नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. sanjay gandhi niradhar yojana आहे ती पेन्शन वाढ अडीच हजार रुपये झालेली आहे असा शासन निर्णय फक्त जाहीर झालेला आहे, परंतु अजून शासन निर्णय प्रसिद्ध झालेला नाही. त्यामुळे आता सर्व जे लाभार्थी आहेत तर यांच्या अंतर्गत दिव्यांग पेन्शन वाढ झालेलीच आहे, इतर लाभार्थ्यांची पेन्शन वाढ सध्या झालेली नाहीये. पण हा जी आर कधी येणार अपेक्षित होते की आता पावसाळी अधिवेशन संपलेलं होतं, साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये हा जी आर येणं अपेक्षित होतं आणि कारण का या जी आरमध्ये ही पेन्शन जी वाढीव आहे ती कधी मिळणार या संदर्भातली माहिती होती, परंतु अजून हे जी आर हा जो संकेतस्थळावरती म्हणजेच महाराष्ट्राचा अधिकृत जी आर पेज आहे येथे अजून हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाहीये. तर हा जी आर कोणत्याही वेळी पोर्टलवरती प्रसिद्ध होऊ शकतो आणि जी वाढीव पेन्शन आहे ती कदाचित ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार नाहीये, कारण का ऑगस्ट महिन्याची पेन्शन वितरणासंदर्भातला जी आर यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ऑगस्टची तुम्हाला पंधराशे रुपयेच पेन्शन मिळेल, कदाचित सप्टेंबरपासून ही वाढीव पेन्शन लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर जोपर्यंत जी आर येत नाहीये तोपर्यंत या संदर्भात डिटेल अपडेट देता येणार नाहीये. जी आर प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती पर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.